पोळा सण जवळ येतोय आणि पोळा सणाला आपल्याकडे तयार केली जाते ती पुरणाची पोळी आणि झणझणीत Maharashtrian katachi aamti. आज आपण Maharashtrian katachi aamti तयार करत आहोत आणि अगदी वेगळ्या पद्धतीने तयार करत, पारंपरिक पद्धत यूज करून आज आपण ही कटाची आमटी तयार करत आहोत. त्याचबरोबर अगदी जास्त लोकांसाठीची ही कटाची आमटी तयार करत, अगदी 8 ते 10 लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये आज आपण ही कटाची आमटी तयार करत आहोत. अगदी साधी सोपी पद्धत वापरून आज आपण खूप साऱ्या टिप्स इथे रेसिपी पाहणार आहोत, त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. ही झणझणीत कटाची आमटी आज तयार करणार आहोत. त्यासोबतच पुरणपोळीचा स्वयंपाक देखील तुम्हाला उद्याच्या भागामध्ये पाहायला मिळणार, तो पण आपण 10 ते 12 लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये हा पुरणपोळीचा स्वयंपाक तयार करत आहोत. त्यामुळे रेसिपी खूप साऱ्या टिप्स आहेत शेअर केलेली असल्यामुळे कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण झणझणीत कटाची आमटी तयार करणार आहोत. पोळा सण स्पेशल आज आपण ही कटाची आमटी करत आहोत. त्यासाठी कटाची आमटी करण्यासाठी आपण डाळ शिजवण्यासाठी ठेवलेली आहे पुरणपोळीसाठीची, ती डाळ आपण वापरणार आहोत. तोपर्यंत आपण या ठिकाणी ओलं खोबरं स्लाईस करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर सुकं खोबरं स्लाईस करून घ्यायचं असेल तरी ते घेऊ शकता, परंतु ओल्या खोबऱ्याची जी चव असते ती कटाच्या आमटीला आणखीनच छान बनवते. यासाठी मी ओला नारळ घेतलेला आहे. ओला नारळ भाजण्यासाठी थोडंसं जास्त तेल लागतं, त्यामुळे थोडं जास्त तेल मी या ठिकाणी यूज केलेलं आहे. आणि तेल टाकायचं हाय फ्लेमवर छान असं कुरकुरीत होईपर्यंत हे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे पहा, साधारणतः तुम्ही 10 ते 12 मिनिटांनंतर पाहू शकता खोबरं छान असं भाजून तयार झालेलं आहे. ते आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत, कारण सर्व मसाला आपल्याला थंड केल्यानंतरच तो वाटून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण ते एका डिशमध्ये काढून घेतलेले. त्यानंतर आपण या ठिकाणी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. थोडं हिरव्या मिरचीचा जो स्वाद असतो त्यामुळे भाजी चवीला आणखीन छान लागते, त्यामुळे ताज्या फ्रेश हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. कमी तिखट आहे त्यामुळे 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तेल टाकायचं आणि या हिरव्या मिरच्या देखील छान अशा तेलामध्ये तळून काढणार आहोत. हे पहा, आता हिरव्या मिरच्या देखील अगदी व्यवस्थित अशा 3 ते 4 मिनिटांमध्ये आपण तळून घेतलेले आहे. त्या एका डिशमध्ये काढणार आहोत. अगदी 7 ते 8 कांदे मी अगदी ठेचून घेतलेले होते आणि ते शेगडीवर भाजून घेतलेले आहे. ते कांदे आपण या ठिकाणी तेल टाकून व्यवस्थित असे भाजून घेणार आहोत. हे पहा, या ठिकाणी कांदे भाजताना देखील अगदी व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहे, कारण Maharashtrian katachi aamti करत आहोत. त्यासाठी आपण अशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीने हे कांदे भाजून ते तेलामध्ये चांगले परतवून घेतलेले आहे. त्यानंतर अर्धी वाटी लसूण आणि अर्धी वाटी धने घेतलेले आहे, कारण 8 ते 10 लोकांसाठीची आमटी करायची आहे, त्यामुळे धने आणि लसूण देखील आपण अर्ध्या अर्ध्या क्वांटिटीमध्ये वापरलेला आहे. तेल टाकून छान असं 3 ते 4 मिनिटांमध्ये लसूण आणि आपण धने व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहे.
ते देखील आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. सर्व मसाला थंड करून आपल्याला तो छान असा वाटून घ्यायचा आहे. पुरण देखील छान असं शिजलेलं आहे आणि पुरणाच्या डाळीमध्ये जे पाणी शिल्लक आहे, तळाला जे पाणी आहे ते सर्व पाणी आपल्याला कटाच्या आमटीसाठी लागणार आहे. ते देखील मी एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता ज्या पातेल्यामध्ये कटाची आमटी करायची त्या पातेल्यामध्ये खूप सारा आपण तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता छान असा तळल्यानंतर आपण या ठिकाणी काही मसाले यामध्ये यूज करणार आहोत. आता यामध्ये तुम्ही काळा मसाला यूज करू शकता, किचन किंगचा वापरू शकता किंवा कांदा लसूण मसाला. यामध्ये कोणते मसाले ॲड करायचे हे पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड आहे, परंतु या ठिकाणी मी कांदा लसूण मसाल्याचा यूज करणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर या ठिकाणी लाल मिर्च पावडरचा यूज करायचा असेल तर तुम्ही लाल मिर्च पावडर देखील यूज करू शकता, हिरवी मिरची स्किप करू शकता. आता कांदा लसूण मसाला साधारणतः 3 ते 4 चमचे एवढा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. त्यानंतर लाल मिर्च पावडर मी वापरणार नाही, कारण कांदा लसूण मसाला मी घरगुती तयार केलेला आहे आणि या मसाल्याने देखील आमटीला खूप छान असा रंग आणि तरी येते. त्याचबरोबर या ठिकाणी 1 चमचा या ठिकाणी हळद टाकलेली आहे. सर्व मसाले आपण तेलामध्ये व्यवस्थित असे तळून घेणार आहोत. आता या स्टेजला गॅसचा फ्लेम हा मी मीडियम केलेला आहे. मीडियम ते लो फ्लेमवर हे मसाले तळून घेणार आहे, कारण मसाले पटकन तळले जातात, त्यासाठी या ठिकाणी गॅसचा फ्लेम हा कमीच ठेवायचा आहे. त्यानंतर जे मसाल्याचं ग्रेव्हीचं जे वाटण करून घेतलेलं आहे ते वाटण करताना दळून घेताना आपण कमीत कमी पाण्याचा वापर करून हे सर्व वाटण दळून घेतलेलं आहे. कमीत कमी पाण्याचा वापर करून जेव्हा आपण हे वाटण दळून घेतो त्यावेळेस ते मिश्रण, ते वाटण जे आहे ते परतवताना ते अंगावर उडत नाही, यासाठी अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून घट्टसर आपण हा मसाला वाटून घेतलेला होता. आता सर्व मसाला आपण या तेलामध्ये टाकलेला आहे आणि मीडियम ते हाय फ्लेमवर आपल्याला छान असा हा मसाला परतवून घ्यायचा आहे. अगदी 7 ते 8 मिनिटांमध्ये सर्व मसाला व्यवस्थित असा परतवून तयार होतो. अगदी हा मसाला जास्त क्वांटिटीमध्ये आहे, त्यामुळे साधारणतः 8 ते 9 मिनिटं हा मसाला परतवण्यासाठी लागणार आहे. मसाला परतवत असताना तो तळाला चिटकू नये यासाठी आपल्याला तो एकसारखा हलवत राहायचा आहे, कारण तळाला थोडासा करपला तर तो आमटीमध्ये थोडासा वास लागू शकतो. यासाठी मसाला परतवत असताना तुम्हाला एकसारखा तो हलवतच राहायचा आहे. मसाला छान असा परतवून तयार झालेला आहे. आता पुरण आपलं शिजून भरपूर असं पाणी शिल्लक होतं, त्यामुळे आपल्याला वेगळं पाणी वापरण्याची गरज पडली नाही किंवा डाळ देखील शिजवून तयार झाल्यानंतर ते पाहिलं तर तुम्ही गरम पाणी करून त्या डाळीवर टाकू शकता.
तसं जरी केलं तरीही पाणी खूप घट्टसर असं डाळीतून निघतं आणि तुम्ही ते पाणी एका चाळणीतून ड्रेन करून घेऊ शकता. आता या ठिकाणी खूप सारं आपण पाणी या ठिकाणी घेतलेलं आहे आणि ते सर्व पाणी या ठिकाणी ॲड केलेलं. आता तुमचं जर डाळ शिजवून पाणी कमी शिल्लक राहिलं तर तुम्ही गरम पाण्याचं या ठिकाणी यूज करायचं आहे, थंड पाणी तुम्ही यूज करू नका. हे पहा, छान असं घट्टसर क्वांटिटीमध्ये आपली ही आमटी या ठिकाणी बनवून तयार होत आलेली आहे. वेगळं काही पाणी न वापरता मी जे डाळ शिजवून पाणी शिल्लक होतं ते सर्व या ठिकाणी वापरलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. साधारणतः पोहे खाण्याचे जर चमचे असले तर ते साधारणतः 2.5 ते 3 चमचे एवढं मीठ आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. हे पहा, साधारणतः एवढा पोहे खाण्याचा हा चमचा आहे, एवढ्या लहान साईजचा चमचा 2.5 ते 3 चमचे मी या ठिकाणी मिठाचा वापर केलेला आहे. आता मीठ यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून देणार आहोत. त्यानंतर अर्धा तास, कमीत कमी 20 मिनटं आणि जास्तीत जास्त अर्धा तास तुम्हाला अगदी मंद गॅसवर झाकण न ठेवता ही आमटी छान अशी शिजवून घ्यायची आहे. दणदणीत अशी ही आमटी अर्धा तास शिजवल्यानंतर तुम्ही पाहू शकता खूप छान तर्रीदार आणि अगदी परफेक्ट अशी ही आमटी आपली तयार झालेली आहे. त्यानंतर आपण सर्वात शेवटी यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीर टाकल्यानंतर लगेचच आपण गॅस बंद करणार आहोत आणि ही आमटी अशीच कोथिंबीर टाकल्यानंतर झाकून ठेवणार आहोत. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.